मित्रांनो, आयुष्य म्हणजे काय तर एक रस्ता आहे. कुणी सरळ चालत जातं, कुणी वळण घेतं, कुणी थांबतं, कुणी पुढे निघून जातं. काळ पुढे सरकत राहतो, माणसं बदलतात, जबाबदाऱ्या वाढतात, पण काही गोष्टी असतात त्या बदलत नाहीत. त्या म्हणजे शाळेच्या आठवणी. सन एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली आम्ही पुसेगावच्या श्री हनुमानगिरी हायस्कूलमध्ये दहावी अ आणि ब तुकडीत शिकत होतो. त्या काळात आमचं आयुष्य फार साधं होतं. सकाळी शाळा, वर्गात बसणं, मधल्या सुट्टीत डबा उघडणं, मैदानावर धावणं, एखाद्या सरांची भीती वाटायची आणि एखाद्या सरांचा लळा लागायचा, एवढंच आमचं काय ते जग होतं. तेव्हा कोण कुठे जाईल, काय बनेल याचा विचार करायची सवयच नव्हती. शेजारी बसलेला मित्र आज आहे, उद्या आहे एवढंच पुरेसं होतं. पण काळ पुढे गेला, शाळा सुटली, रस्ते वेगळे झाले. कोणी नोकरीला लागलं, कोणी व्यवसायात गेला, कोणी गावातच राहिला, कोणी शहरात गेला. वर्षानुवर्ष संपर्क तुटला. कधी कुठे भेट झाली तर अरे तूच का, एवढ्यावरच सगळं थांबायचं व जो तो आपल्या वाटेने पुढे निघून जायचा. आणि मग तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर तो दिवस उजाडला. पुन्हा एकदा सगळे मित्र एकत्र येणार होतो. कार्यक्रमस्थळी येताना प्रत्येकाच्या मनात थोडी धाकधूक होती. ओळख पटेल का, नाव आठवेल का? पण पहिल्याच नजरेस, पहिल्याच हसण्यात, पहिल्याच हात मिळवणीत, पहिल्याच गळाभेटीत सगळं बदलून गेलं. अरे किती वर्षांनी भेटतोयस रे, तू अजूनही तसाच आहेस, तुझं डोकं केवढं पांढरं झालं, एवढं टक्कल, अशा गमतीदार टोमण्यातून गप्पा सुरू झाल्या आणि एक्केचाळीस वर्षांचं अंतर क्षणात नाहीसं झालं. मग सुरू झाला परिचयाचा कार्यक्रम. एका मागोमाग एक मित्र उभे राहत होते, नाव सांगत होते, सध्या काय करतोय ते सांगत होते. कोणी शासकीय सेवेत होतं, कोणी खाजगी नोकरीत होतं, कोणी व्यवसाय करीत होतं, कोणी शिक्षक म्हणून तर कोणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. काही जण समाजकार्यात रमलेले, काही जण पोलीस, एस टी, आर्मीमधील उच्च पदावरून रिटायर्ड झालेले, काही जण शेतीकडे वळलेले. पण प्रत्येकाचं बोलणं ऐकताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवत होती. पद बदललं होतं, वय वाढलं होतं, पण आतला शाळेकरी मुलगा अजूनही तसाच होता. तेव्हा ब तुकडीबद्दल आठवणी निघाल्या. ब तुकडीत म्हणजे कमी हुशार, ब तुकडी म्हणजे दुय्यम असे तेव्हा वाटायचे. पण आज जेव्हा ब तुकडीतले मित्र स्वतःचा परिचय देत होते तेव्हा लक्षात आलं की आयुष्य कुठल्या तुकडीत बसलो यावर ठरत नाही, तर आपण किती चिकाटीने पुढे जातो यावर ठरतं. ब तुकडीतलेच आज मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळताना दिसत होतं आणि ते पाहून सगळ्यांनाच अभिमान वाटत होता.
मग एकामागोमाग एक किस्से सुरू झाले. दत्ता बोबडे यांनी तास बुडवून हवळा भाजलेला आणि सरांचा मार खाल्लेली आठवण सांगितली. तेव्हा सगळे पुन्हा त्या वर्गात जाऊन बसल्यासारखं वाटलं. चांगदेव कदम नाईट स्टडीच्या वेळच्या वाकळाचा मुद्दा काढला आणि हॉलमध्ये हशाच फुटला. अंजली फुटाणेने दप्तरवर ठेवलेले चिठ्ठीचे प्रकरण सांगितले आणि कित्येक जण म्हणाले, अरे म्हणत माना डोलवले. मनोज देशमुख, नितीन चव्हाण आपल्या शाळेतील खोडकर स्वभावाच्या आठवणी सांगितल्या, तर इतर मित्र त्या गोष्टींना अजून रंग चढवत होते. आणि मग बोलायला लागली बायडी. कधी काळी मनात मी दहावी पास होईन का अशी शंका असलेली हीच बायडी आज मुख्याध्यापिका म्हणून शेकडो विद्यार्थ्यांचे भविष्य घडवत आहे. ती जेव्हा वर्गातल्या गमती, शिक्षकापासून लपवलेल्या खोड्या, मैत्रिणीच्या गप्पा सांगत होते, तेव्हा हॉलमध्ये एक वेगळाच आनंद भरून भरून राहिला होता. आज ती मॅडम आहे, पण बोलताना अजूनही तीच शाळेकरी बायडी वाटत होती, हे सगळ्यांना जाणवत होतं. आलमगीर मुल्ला, सोपान गायकवाड हेही आपल्या मुख्याध्यापक कारकिर्दीमधील किस्से भरभरून सांगत होते. मित्रांनो, हा सगळा सोहळा एका दिवसात घडलेला नाही, यामागे अनेक वर्षाचा प्रवास आहे. दोन हजार सोळामध्ये दत्ता बोबडे याची यात्रेत भेट झाल्यावर खरा संपर्क सुरू झाला. दोन हजार सतरामध्ये आशालता जाधव हिने पुढाकार घेऊन दिनांक एक तीन दोन हजार सतरा रोजी आपला हा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला. सुरुवातीला मोजकेच मित्र होते, काही जणांकडे स्मार्टफोन नव्हते, काही जण व्हॉट्सअप वापरत नव्हते, पण हळूहळू हा ग्रुप वाढत गेला. बोधे आणि नाळे यांच्या प्रयत्नामुळे ब तुकडीतील अनेक मित्र जोडले गेले आणि हा ग्रुप खऱ्या अर्थाने पूर्ण झाला. या स्नेहमेळाव्यासाठी प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेतली. संजय खटावकर यांनी संपूर्ण जमाखर्चाचा हिशोब सांभाळला. प्रदीप खटावकर, नंदकुमार जाधव, शरद जाधव, गजानन जावळे, चांगदेव कदम, कैलास उर्फ प्रवीण ठांबरे ठोंबरे यांनी जेवण व व्यवस्थापनाची जबाबदारी घेतली. भीमराव बोधे, राजेंद्र शिर्के, बाळासाहेब मोरे, सर्जनाव सर्जेराव नाळे यांनी संपर्क वाढवून मित्रांची संख्या वाढवली. मी आणि निसार सिकलगार यांनी सोशल मीडियाचं काम पाहिलं. दत्ता बोबडे, अंजली फुटाणे, चांगदेव कदम, सोपान गायकवाड, आलमगीर मुल्ला यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी निभावली. रशीद शिकलगार उर्फ पोपट यांनी पुढील गेट टुगेदर कास पठारावर करण्याची घोषणा करून सगळ्यांना अजून एक स्वप्न दाखवलं. महिला मैत्रिणींनीही या स्नेहमेळाव्यात आपला खास रंग भरला. सुशीला जाधव, सुलभा भोसले, उषा कारंडे, सविता जाधव, आशालता जाधव, उषा चव्हाण, मंगल मकरे, भारती कदम, अलका बादल, कल्पना लावण, उमा भंडी, विजया चव्हाण यांनी आपल्या शालेय जीवनातील गमती जमती, खोड्या आणि आठवणी सांगत वातावरण अजूनही खुलवत ठेवलं.
त्यांच्या बोलण्यातून शाळेचे दिवस, वर्गातल्या गप्पा आणि त्या निरागस क्षण पुन्हा जिवंत झाले. त्याचबरोबर सुधाकर चव्हाण, नामदेव कदम, केशव फडतरे, महादेव पालकर, शामराव तावरे, शंकर पवार, हरुण मुलानी, शहीद शिकलगार, विलास बुदावले, मनोज देशमुख, अनिल देवकर, नितीन चव्हाण, ज्योतिराम काटकर, अशोक पाचागणे, सुरेश जाधव, शरद गायकवाड, आनंदा गायकवाड, सयाजी गायकवाड, सुभाष गायकवाड, बाळासाहेब गोरे, विश्वास जगताप, सुनील जाधव, शकील आतार, प्रताप काटकर आणि अनिल चव्हाण यांनीही आपापल्या आठवणी सांगत कार्यक्रमात जीव ओतला. त्या दिवशी कोणी मोठा नव्हता, कोणी लहान नव्हता. सगळेच पुन्हा दहावीचे विद्यार्थी झाले होते. वेळ कसा गेला कळलंच नाही. हसू, गप्पा, फोटो, आठवणी सगळं काही मनात साठत गेलं. हा स्नेह मेळावा म्हणजे फक्त एक कार्यक्रम नव्हता, तो होता आपल्या आयुष्याच्या सुरुवातीला परत जाण्याचा, मन मोकळे करण्याचा आणि मैत्री पुन्हा एकदा जिवंत करण्याचा दिवस. या सगळ्या गप्पानंतर राधाकृष्ण मंगल कार्यालयाचे चालक व आमचे विद्यार्थी मित्र प्रदीप खटाव खटावकर यांनी अत्यंत चविष्ट असे व्हेज आणि नॉनव्हेजचे अनलिमिटेड जेवणाची उत्तम व्यवस्था केली. त्यासोबत पोटभर आईस्क्रीमने सगळ्यांचा दिवस गोड केला. कार्यक्रमाच्या शेवटी प्रत्येक मित्रमैत्रीण आठवण म्हणून सेवागिरी महाराजांचा फोटो असलेले, त्यावर शाळेचे नाव आणि आजच्या सेन स्नेह मेळाव्याचा उल्लेख कोरलेले सुंदर सील देण्यात आले आणि हा अविस्मरणीय दिवस कायमचा मनात कोरला गेला. आज हा फोटो, व्हिडिओ पाहताना कोणी त्या दिवशी उपस्थित असेल किंवा नसेल, पण प्रत्येकाच्या मनात तीच शाळा, तेच मित्र आणि तीच मैत्री पुन्हा एकदा जागी होईल. कारण एक्केचाळीस वर्षांनंतरही जर एखादं नातं तसंच टिकून असेल तर ते नातं म्हणजे शालेय मैत्री मैत्री आणि अशी मैत्री आयुष्यभर सोबत राहते.